ॲग्रो व्हिजन 2025मध्ये राळेगाव तालुक्याचा मान वाढला, तर महिला सक्षमीकरणातील उल्लेखनीय कार्याबद्दल गजानन आत्राम यांचा नितीन गडकरी यांच्या हस्ते गौरव. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. महाराष्ट्र शासन आणि मध्य भारतातील सर्वात मोठे कृषी प्रदर्शन म्हणून ख्याती असलेल्या ॲग्रो व्हिजन 2025मध्ये यंदा राळेगाव तालुक्याचा गौरव वाढवणारा एक विशेष क्षण अनुभवायला मिळाला. दिनांक 23 नोव्हेंबर 2025 रोजी नागपूर येथे आयोजित विशेष FPO कार्यशाळा कार्यक्रमात उमेद राज्य ग्रामीण उपजीविका अभियान, नवनिर्माण महिला ग्रामसंघ फिशरी प्रकल्प FPO Eklara, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ यांच्यामार्फत ग्रामीण महिलांच्या सक्षमीकरणासाठी उत्कृष्ट कार्य करणाऱ्या श्री गजानन आत्राम, मत्स्य व्यवस्थापक, उमेद, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, राळेगाव तालुका यांचा भव्य सन्मान करण्यात आला. हा मानाचा कार्यक्रम केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक व महामार्ग मंत्री माननीय नामदार नितीन गडकरी साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यांच्या हस्ते श्री आत्राम यांना शॉल आणि ट्रॉफी देऊन गौरविण्यात आले. कृषी क्षेत्रासोबतच ग्रामीण महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी त्यांनी केलेल्या निष्ठावान कार्याची ही एक अधिकृत दखल ठरली. गजानन आत्राम यांनी महिलांच्या आत्मनिर्भरतेसाठी, मत्स्य व्यवसायातील नव्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी आणि FPO संरचनेद्वारे आर्थिक उन्नती साधण्यासाठी सातत्यपूर्ण मेहनत घेतली. नवनिर्माण महिला ग्रामसंघ माध्यमातून अनेक ग्रामीण महिलांना उद्योजकतेकडे वाटचाल करण्याची प्रेरणा मिळाली. मत्स्य व्यवसायातील प्रशिक्षण, मार्गदर्शन, प्रकल्प नियोजन आणि उत्पादन वाढीसाठीचे उपक्रम या सर्व क्षेत्रात त्यांच्या कार्याची भक्कम छाप उमटली आहे. सन्मान मिळाल्यानंतर प्रतिक्रिया देताना आत्राम म्हणाले की, मला मिळालेला हा सन्मान माझ्यासाठी अत्यंत अभिमानाचा क्षण आहे. हा गौरव माझ्या कार्याला मिळालेली दाद असून यामुळे मला पुढे आणखी उत्तम कार्य करण्याची मोठी प्रेरणा मिळाली आहे. उमेद अभियानातील सर्व सहकारी महिला बचत गट, ग्रामसंघ आणि माझ्या कार्याला पाठबळ देणाऱ्या सर्वांचे मनापासून आभार. ॲग्रोव्हिजनसारख्या राष्ट्रीय स्तरावरील व्यासपीठावर मिळालेला हा सन्मान राळेगाव तालुक्यासाठी तसेच यवतमाळ जिल्ह्यासाठी अभिमानाची बाब ठरली आहे. ग्रामीण विकास, महिला सक्षमीकरण आणि मत्स्य व्यवसाय क्षेत्रातील नवोन्मेषी उपक्रमांना यामुळे नवीन उंची प्राप्त होईल, असा विश्वासही यावेळी त्यांनी व्यक्त केला. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.